नामाची नाही तुला गोडी, काळ येऊन थोबाड फोडी.
हा. मामा, गोडी नाही गेला इथं येत होते की आपण?
का आहे की आता त्यालाच माहित.
हा?
विठ्ठल नावाची जर गोडीच नसली आम्हाला तर एवढा अट्टहास करून इथे येत होत्या काय?
का झोप येणार ते का?
आहा. भजन करू नको उलट, कोण जाणेल खर खोट. भजन करू नको उलट, कोण जाणेल खर.
भजन करू नको उलट, कोण जाणेल खरं खोट. भजन करू नको उलट, कोण
भजन करू नको उलट, कोण जाणेल खर खोट. भजन करू नको उलट, कोण जाणेल खर खोट.
भजन करू नको उलट, कोण जाणेल खरं खोट. भजन करू नको उलट, कोण जाणेल खरं खोट.
कोण जाणेल खर खोट, कोण जाणेल खर खोट.
कोण जाणेल खरं खोट, कोण जाणेल खरं खोट.
कोण जाणेल खर खोट, कोण जाणेल खर खोट.
कोण जाणेल खरं खोट, कोण जाणेल खरं.
करू नको उलट, कोण जाणेल खर खोट. भजन करू नको उलट, कोण जाणेल खर खोट.
करू नको उलट, कोण जाणेल खरं खोट. करू नको उलट, कोण जाणेल खरं खोट.
अग्निहोत्राचा सुकाळ वड पिंपळासी कार. अग्नीचा जर सुकाळ झाला तर वडाची पिंपळाला कार राहते बरं काय.
हा.
अग्निहोत्राचा सुकाळ वड पिंपळासी कार. तिन्ही देव पिंपळात.
अरे.
कोणते तीन देव पिंपळात आहेत?
कोणते?
तिन्ही देव पिंपळात आणि अग्निहोत्री केला घात. अग्निहोत्री. कारण आता डबल म्हणूच नका.
हा.
नका नका, वेळ कमी आहे.
बर.
आपल्याला थोड्या वेळात जास्त कार्यक्रम दाखवायचा आहे.
बर.
म्हणून म्हणती सोमयाग करा.
मग?
म्हणती सोमयाग करा, मूक धरोनी मेंढा मारा. मूक धरुनी मेंढा मारा बरं काय.
मुख धरून.
म्हणती सोमयाग करा, मूक धरून मेंढा मारा. मुक धरून मेंढा मारा, मुक धरून मेंढा मारा.
मुख धरून मेंढा मारा, मुख धरून मेंढा मारा, धरून मेंढा मारा, मुख.
म्हणती सोमयाग करा, मुख धरोनी मेंढा मारा, मुख धरोनी मेंढा मारा. शेंदूर माकोनी या धोंडा.